हाय फ्रेंड, माझं नाव मनोज आहे. माझं वय 22 वर्ष आहे. मी एका नोकरीच्या शोधामध्ये एका शहरामध्ये आलो होतो. बऱ्याच ठिकाणी काम शोधूनही मला काम काही मिळत नव्हतं. यामुळे मी खूप वैतागलो होतो. मी माझ्या गावाकडे जाण्याच्या तयारीत होतो. मला असं वाटायचं की गावाकडे जाऊन आपण तिकडेच काहीतरी काम करावं. पण एके दिवशी मी गावाकडे जाण्यासाठी बस स्टँडवर आलो असता आणि मला खूप भूक लागली होती, म्हणून मी एका वडापावच्या गाडीजवळ आलो होतो. तिथे मला अचानक माझ्या लहानपणीचा मित्र समीर भेटला. त्याला पाहून मी खूप खुश झालो होतो. मला वाटलं आता तरी तो आपल्यासाठी काम शोधून देईन. त्याची या शहरामध्ये खूप ओळख असेल. बराच वेळ आमचं बोलणं झाल्यानंतर त्याला मी कामाबद्दल विचारले. तो मला लगेच म्हणाला, एका खाजगी कंपनीमध्ये काम आहे, पण पगार खूपच कमी आहे. तुला चालेल का? मी म्हणालो, चालेल की. असं गावाकडे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मी करेल कमी पगारात. माझा मित्र मला लगेच म्हणाला, काम करशील खरं आहे, पण राहशील कुठे? मी म्हणालो, माझ्यासाठी एखादी छोटी रूम मिळाली तरी मी ॲडजस्ट करेल. आमचं तसं बोलणं झाल्यावर रात्रभर मला त्याने त्याच्या घरी नेलं आणि दुसऱ्या दिवशी कंपनीमध्ये काम शोधण्यासाठी घेऊन आला. ती खूप मोठी कंपनी होती. ती पाहूनच मी चक्रावून गेलो होतो. कंपनीत तयार झालेल्या वस्तू उचलण्याचं काम मला मिळालं होतं आणि पगारही कमीच होता. जेमतेम माझं भागेल एवढाच. दिवसभर मी काम केलं, पण मला टेन्शन होतं, आता संध्याकाळी राहायचं कुठं? संध्याकाळी मी समीरला बोलावून घेतलं आणि त्याच्याकडे रूमबद्दल विचारणा केली. तो मला म्हणाला, टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्यासाठी एक छोटीशी रूम शोधली आहे. माझ्या मित्राने मला काम आणि रूम दोन्ही दिल्यामुळे मी खूपच खुश झालो होतो. रूम छोटीच होती, पण मला राहण्यासाठी पुरेशी होती. 2-3 दिवस मला तिथे करमलंच नाही. माझ्या शेजारीच रूम मालकीण राहत होती. एका वर्षापूर्वी तिचा नवरा एका आजाराने मरण पावला होता. त्यामुळे ती एकटीच राहत होती. तिला मी भाभी म्हणायचो. ती भाभी दिसायला खूपच सुंदर होती. तिच्याकडे पाहिल्यावर मला वाटायचं, खरंच देवानं असं करायला नको होतं. बिचारीचे मौज मजा करायचे दिवस होते आणि नवरा अचानक सोडून निघून गेला. माझ्या मनात तिच्याबद्दल काही काही वेळा वेगळाच विचार यायचा, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती आणि मी देखील नुकताच वयात आलो होतो. मला वाटायचं तिच्या बाबतीत वेगळंच काही घडलं तर आणि ते आपल्या मित्राला समजलं तर तो या शहरातून काढून देईल, यामुळे आपली पंचायत होईल. म्हणून मी तिच्याकडे पाहूनही न पाहिल्यासारखं करायचो आणि खूप कंट्रोल करायचो. पण काही दिवसांनी तिचं माझ्याकडे पाहणं खूप बदललं होतं. यामुळे माझं मन मला सांगत होतं, आता तुला संधी आली आहे तर त्याचं सोनं करून घे. काही दिवसांनी ती मला जेवणासाठी घरी बोलावू लागली आणि बराच वेळ थांबून घ्यायला लागली. एकंदरीत माझ्या खूप जवळ आली होती.
तिच्या बाबतीत काही घडलं तर समीरला काही कळू द्यायचं नाही असा विचार करून मीही संधी शोधत होतो. एके दिवशी रात्री तिने मला माझ्या रूमकडे येऊ दिले नाही. तेव्हा मला वाटलं आता याच रात्री आपल्याला एखादा चान्स मिळणार आहे, म्हणून मीही आतुरतेने तिच्याजवळ गप्पा मारत बसलो होतो. रात्री 12 नंतर तिने मला जवळ बोलावले आणि माझ्या मनात जसं होतं तसंच घडत गेलं. त्या रात्री खूप मी थकून गेलो होतो. पुढे चालून बराच वेळा ती मला बोलावून घ्यायची आणि माझ्याकडून बराच वेळ इच्छा पूर्ण करून घ्यायची. बराच दिवस झाल्यावर एके दिवशी माझा मित्र समीर मला भेटण्यासाठी आला आणि तो मला म्हणाला, शेजारच्या भाभी व्यवस्थित वागतात ना? तुला त्रास तर देत नाहीत ना? मी म्हणालो, छे छे, कसला त्रास, उलट त्यांचा स्वभाव खूप छान आहे. त्यांचं मला नेहमी सहकार्य असतं आणि मीही त्यांनी सांगितलेली कामं पटकन ऐकतो, असं समीरला मी सांगून टाकलं होतं. पण समीर समोरच तिचं माझ्याकडचं पाहणं खूप काही सांगून जात होतं. यामुळे समीरला शंका येऊनही तो मला तेवढ्याच खोलवर जाऊन विचारत नसे. यामुळे पुढे वर्षभर भाभीने माझा वापर करून घेतला होता आणि तारुण्याचं वय असल्यामुळे मी स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हतो.